एक प्रश्न आहे, सूर्याचा खरा रंग कोणता? जे आपलं सकाळी संध्याकाळी दिसतंय, आपण चित्रात काढतो ते लाल, की पुस्तकांमध्ये जे चित्रांमध्ये दाखवतात ते पिवळा? Welcome to Astronomy 101 series, ज्यात आपण अशाच गुगली देणाऱ्या प्रश्नांची उत्तरं बघणार आहेत आणि अजून बरंच काय बघणार आहेत. So consider following. हां, तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सूर्याचा खरा रंग आहे पांढरा. पण आपल्याला तर बऱ्याच वेळेस लाल आणि पिवळाच दिसतंय, ते कशामुळे बरं? त्याच्या पाठीमागचं कारण आहे आपल्या पृथ्वीचं वातावरण. लहानपणी आपण शिकलेलो की सूर्याचा पांढरा प्रकाश 7 रंगांपासून बनलेला आहे, राईट? त्या सातही रंगांच्या वेवलेंथमध्ये फरक आहे, कोणाची कमी कोणाची जास्त आहे. मग होतंय असं की ज्यावेळी सूर्यप्रकाश आपल्या वातावरणात येते त्यावेळी निळा आणि जांभळा ह्या रंगांची वेवलेंथ शॉर्ट असल्यामुळे ते लवकर स्कॅटर होतात, लवकर पसरतात आणि आपल्याला ते रंग सोडून सूर्य बाकीच्या रंगांनी बनलेला दिसतंय, जसं की पिवळा आणि लाल, कारण ते डॉमिनंट आहेत. सूर्याच्या प्रकाशाला आपल्या वातावरणामध्ये किती अंतर पार करावं लागणार आहे ह्याच्यावरती रंग किती स्कॅटर होणार हे डिपेंड करतंय. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, ज्यावेळेस सूर्य आपल्या पूर्ण डोक्यावर आहे त्यावेळी एकदम पांढरा दिसतंय, कारण त्यावेळी कमी अंतर पार करावं लागतं. पण त्याच ठिकाणी सूर्य मावळताना किंवा उगवताना सूर्यप्रकाशाला जास्त अंतर पार करावं लागतं, त्यावेळी निळा रंग पूर्ण स्कॅटर होतोय आणि आपल्याला दिसतंय लाल किंवा पिवळ्या रंगाचा सूर्य.